कुठलाही व्यायाम करायचं म्हटलं की सुरुवातीला रनिंग करायची. एक 5 मिनटं सुरुवातीला फक्त पळायचं आहे. सुरुवातीला आमची मुलं पळत आहेत. हा व्यायाम न थांबता फक्त 5 मिनटं करायचा आहे, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होईल. कुठल्याही व्यायाम प्रकारामध्ये सुरुवातीला आपण रनिंग करतो. रनिंग केल्यानंतर आपल्याला आता वॉर्मअप करायचं आहे, म्हणजे आपल्या शरीराला कुठलीही इजा होणार नाही, दुखापत होणार नाही. ओके, आता सुरुवातीला आपण जागेवरची वॉर्मअप करूयात. हा, मान वर घ्या, मान खाली घ्या. हा, 1 2 3 4 5 6 7. Okay, side to side. 1 2 3 4 5 6 7 8. Okay, आता side to side. 1 2 3 4 5 6 7 8. Okay, आता ही झाली मानेची एक्सरसाइज. हा, आता हाताची एक्सरसाइज. उजवा हात, हात वर करा, उजवा हात. Okay, round. 1 2 3 4 5 6 7 8. Reverse. 1 2 3 4 5 6 7 8. Okay, दुसरा हात. 1 2 3 4 5 6 7 8. Reverse. 1 2 3 4 5 6 7 8. Okay, आता दोन्ही हात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता दोन्ही हात वर घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8. Okay, side. पाय थोडं अंतर घ्या, पायात अंतर घ्या. Okay, side. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Okay, आता कमर हात द्या. 1 2 3 4 5 6 7 8. Okay, आता कंबर गोल फिरवायची. 1 2 3 4 5 6 7. Reverse. 1 2 3 4 5 6 7. Okay, हा, आता थोडं पुढे ताण द्यायचा. 1 2, वाकायचं नाही पुढं. हा, 3 4 5 6 7. Okay, आता हाताची एक्सरसाइज करू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. समोर जरा हात, पंच बॅक पकडायचे एकदम. आता rotation. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Okay, आता एक पायवर उचला, उजवा पायवर येता. Okay, round. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता चेंज your leg, दुसरा पाय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Okay, आता आपण जी वॉर्मअप केलेली आहे त्यामध्ये अजून पण खूप वेगवेगळे व्यायाम प्रकार आहेत ज्यातून तुमचं शरीर एकदम रिलॅक्स होईल आणि तुमचं शरीर फाईटला तयार होईल किंवा कुठलाही खेळ असेल तर त्याच्या अगोदर ही वॉर्मअप केली जाते. मग तो रनिंगवाला खेळाडू असू द्या, कबड्डीवाला असू द्या, खो खोवाला असू किंवा कुठलाही खेळाडू असू द्या, ही वॉर्मअप एक्सरसाइज केली तर आपल्याला इजा होण्याची शक्यता, इंजुरी होण्याची शक्यता अजिबात राहत नाही. आपल्याला अजिबात इंजुरी होऊ शकत नाही जर तुम्ही वॉर्मअप व्यवस्थित केलं तर. आता आपण वॉर्मअप मधला जागेवरचा जो व्यायाम प्रकार येतो ते केलेले का?